वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. पुणे येथे प्राकृतिक चिकित्सा दिनाचे दिवशी डॉक्टर अशोक सरोदे योगा तज्ज्ञ यांनी पुणे येथे योगाचे तीन दिवसीय शिबिर यशस्वी संपन्न झाले. डॉक्टर अशोक सरोदे योग तज्ज्ञ यांनी केंद्रीय आयुष राज्यमंत्री माननीय नामदार प्रतापराव जाधव यांना निवेदन दिले. सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आठव्या प्राकृतिक चिकित्सा दिनाच्या औचित्याने राष्ट्रीय प्राकृतिक संस्थान एन आय एन भारत सरकारद्वारा I N O C H two world आणि सिन्स ट्वेंटी टू योगा दिल्लीच्या सहकार्याने निसर्गग्राम परिसर पुणे येथे सोळा, सतरा व अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असे तीन दिवसीय Reorientation Training Program on Nature on Natural Therapeutics हे सेमिनार आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय आयुष राज्यमंत्री माननीय प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय देवव्रत आचार्य हेही उपस्थित होते. या कार्यक्रमात भारतातील विविध राज्यातील नॅचरोपॅथी डॉक्टर्स व योग शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात वैजापूर येथील सुप्रसिद्ध योगतज्ञ डॉक्टर अशोक सरोदे यांनी आपली योगा प्रात्यक्षिके सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. ते एकोणावीसशे सत्याऐंशी पासून प्रकृतीनुसार योगा शिकवतात. ते I N O दिल्लीचे मेंबर असून मराठवाड्याचे कॉर्डिनेटर आहेत. यावेळी डॉक्टर सरोदे यांनी मंत्री महोदयांना मराठवाड्यात योगा व निसर्गोपचाराच्या विकासासाठी निवेदन आणि योगावरील महत्त्वपूर्ण स्वलिखित पुस्तक भेट केले. तसेच एन आय एन पुण्याचे आयुष मंत्रालयाचे विद्यमान डायरेक्टर माननीय अमरेंद्रजी यांच्याशीही चर्चा केली. यावेळी I N ओचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अनंत बिरादर व कृष्णा नामदेव यांनी मार्गदर्शन व कार्यक्रमाचे संचालन केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.